जिल्ह्यातील हदगाव येथे एका पत्रकार देशव दैनिक देशोनंदीचे पत्रकार संजय सूर्यवंशी यांच्यावर त्या ठिकाणचे आमदार यांनी त्यांना बातमी का प्रकाशित केली अशी धमकी देऊन त्यांना जिवे मारण्याचं सुद्धा त्या ठिकाणी धमकी देण्यात आलेली आहे त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आज कंधार तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार यांना कंदार तालुका पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे या ठिकाणी तालुका अध्यक्ष आहेत आपण जाणून घेऊ त्याच्या प्रतिक्रिया जर आपण जे आपण निवेदन दिलेले आहे ते कशा संदर्भात दिलेले आहे शिंदे गटाचे आमदार हद्गाव हिमायतनगर मतदारसंघाचे बाबूराव कदम कोळीकर यांनी हद्गाव येथील देशोन्नतीचे पत्रकार यांनी बातमी का छापली असे म्हणून त्यांना आरोग्य शिवीगाळ केली त्यांना जीव मारण्याची धमकी दिली आणि त्या संदर्भात त्या विषयाचा आम्ही निषेध करतो त्यांच्या वक्तव्याचा आणि त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायदा आणि विविध कलमांनी गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी आता केली नेमक्या मागण्या कोण कोणत्या होत्या निवेदनात नमूद काय केलं त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायदा आणि विविध कलमांनी कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात यावा तर नाही पण ह्या राज्यकर्त्याचे जे मूळजोरपणा वाढलेला आहे कुणाला धमक्या देणं हे देणं हे बरोबर नाही त्याचा निषेध म्हणून आम्ही आज निवेदन दिलेलं काय वाटते पत्रकार खरंच या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातले सुरक्षित आहेत का तसं पाहिलं तर कसा आहे पत्रकारांना सत्यामध्ये उतरावं लागतं खऱ्या बातम्या शोधाव्या लागतात मग तो सत्ताधारी असो किंवा विरोधक असो या दोन्ही बातम्या आम्हाला घ्याव्या लागतात आणि कदाचित एखाद्या लोकप्रतिनिधींना वाटते की माझ्या विरोधात बातमी छापून आली माझी माझी बदनामी होईल हा द्वेष हा राग पत्रकारावर काढतो आणि त्याचाच एक भाग म्हणून हातगावचे देशोन्नतीचे पत्रकार संजय सूर्यवंशी यांनी जी काही बातमी छापली असेल की माझ्या विरोधात बातमी छापतोस काय हा सवाल पुढ करून हातगाव हिमायतनगरचे विद्यमान आमदार कोळीकर साहेब यांनी त्यांना अर्वाच्या भाषेत करून जीवे मारण्याची धमकी दिली याचा कंधार पत्रकारांच्या वतीनं आज आम्ही निषेध केलेला आहे आणि त्यांच्यावर संरक्षण पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कार्यवाही व्हावी या उद्देशाने आम्ही कंधारचे तहसीलदार आदरणीय सरांना सर्व पत्रकारांच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे आपण पाहू शकता की आमदार कोळीकर यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांना शिक्षा द्यावी हीच या ठिकाणी कंधार तालुक्यातील पत्रकार सर्व पत्रकार बांधवांची या ठिकाणी तहसीलदार रामेश्वर गोरे साहेब यांच्याकडे मागणी करण्यात आलेली आहे कॅमेरामॅन शिभम केंद्रे मी मयूर कांबळे कंधार महाराष्ट्र